शासनाच्या लोककल्याणकारी सेवा जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी कटिबद्ध व्हा, महसूल मंत्री. जिल्ह्यातील नऊशे एक्केचाळीस उमेदवारांना विविध विभागांकडून नियुक्तीपत्रे प्रदान. शासकीय सेवेत आज रुजू झालेल्या उमेदवारांनी प्रामाणिक व पारदर्शीपणे आपल्या जबाबदाऱ्या पार पाडताना शासनाच्या लोककल्याणकारी सेवा जनतेपर्यंत आत्मीयतेने पोहोचवाव्यात असे आवाहन राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. येथील कविवर्य सुरेश भट सभागृहात आयोजित या कार्यक्रमात पालकमंत्री बावनकुळे दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. दरम्यान बावनकुळे म्हणाले, राज्यातील प्रशासकीय यंत्रणा गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्य शासनाद्वारे विविध महत्त्वाकांक्षी उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांनी शासकीय विभागांसाठी शंभर दिवस आणि त्यानंतर दीडशे दिवसांच्या प्रशासकीय सुधारणांचा हाती घेतलेल्या कार्यक्रमात राज्यातील भरती प्रक्रिया हा महत्त्वाचा टप्पा होता. त्यानुसार विविध शासकीय विभागांमध्ये भरती प्रक्रियेचा विषय प्राथम्याने हाती घेण्यात आला. आज राज्यभरात प्रथमच एवढ्या मोठ्या संख्येने भरती करण्यात आली असल्याचे ते म्हणाले. जिल्हास्तरीय रोजगार मेळाव्यात अनुकंपा तत्वावर गट क च्या एकशे सत्तावीस उमेदवारांना, गट ड एकशे छप्पन्न, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत निवड झालेले तीनशे तीन, महापालिकेत सरळ सेवेतून एकशे छप्पन्न व लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार महापालिकेतील एकशे नव्याण्णव अशा एकूण नऊशे एक्केचाळीस उमेदवारांना पालकमंत्री बावनकुळे यांच्या हस्ते आज शासकीय नोकरीची नियुक्तीपत्रे ऑनलाईन पद्धतीने प्रदान करण्यात आली. उपस्थितांच्या हस्ते एकवीस उमेदवारांना प्रातिनिधिक स्वरूपात पत्रे प्रदान करण्यात आली. या मेळाव्यात विविध शासकीय विभागांकडून लावण्यात आलेल्या स्टॉल्सवरून संबंधित उमेदवारांनी आपली नियुक्तीपत्रे प्राप्त केली. उमेदवारांचे पालक व कुटुंबीय यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासकीय सेवेची नियुक्तीपत्रे प्राप्त केलेल्या उमेदवारांनी आनंद व समाधानाची भावना यावेळी व्यक्त केली. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान।
हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है. समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक. तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.